राज्यातील हवामानात थंडी टिकून आहे विदर्भातील भंडारा गोंदिया तसेच जळगाव छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर नाशिक आणि पुणे इथं चांगला गारवा जाणवतो याशिवाय विदर्भाचे उर्वरित भाग मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातही थंडीचा जोर कायम आहे कोकणातही तापमान घटल्याचं दिसून येत आहे तापमान सरासरीच्या तुलनेत कमी असून थंडी अधिक जाणवतीये बंगालच्या दक्षिण पूर्व भागात कमी दाबाचं क्षेत्र तेवीस नोव्हेंबर पासून सक्रिय झालं असून हे क्षेत्र पुढील दोन दिवसात उत्तर पश्चिम दिशेनं सरकण्याची शक्यता आहे श्रीलंका किंवा तामिळनाडू किनारपट्टीकडे या कमी दाबाच्या क्षेत्राचं रूपांतर डिप्रेशन मध्ये होईल या सिस्टीम मुळे बंगालच्या उपसागरात ढगांची दाठी वाढलेली आहेत तामिळनाडूला धडक दिल्यानंतर या सिस्टीमचा उर्वरित भाग राज्यात पाऊस आणेल का याबाबत पुढील अंदाज स्पष्ट होईल सध्या राज्यातील वातावरण पावसासाठी अनुकूल नाही रात्री किंवा उद्याही राज्यात कुठेही पावसाची शक्यता नाही थंडी मात्र कायम राहील नाशिक अहिल्यानगर पुणे सोलापूरचा उत्तर भाग सातारा छत्रपती संभाजीनगर जळगाव भंडारा आणि गोंदियाचे काही भाग इथं तापमान बारा ते चौदा अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान अठरा ते वीस अंश सेल्सिअस राहील तर अंतर्गत भागांमध्ये चौदा ते सोळा अंश सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे मध्य महाराष्ट्र मराठवाडा आणि विदर्भातील भागांमध्ये तापमान चौदा ते सोळा अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याचा अंदाज आहे कमी दाबाच्या प्रभावामुळे राज्यातील वाऱ्यांची स्थिती बदलण्याची शक्यता आहे त्यामुळे येत्या एक ते दोन दिवसात थोड्या फार प्रमाणात थंडी कमी होऊ शकते यासंबंधीचे सविस्तर अपडेट्स उद्याच्या साप्ताहिक हवामान अंदाजात दिले जातील दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा Редактор субтитров А.Семкин